दया तुझी प्रीती मजवे दयाची संगती, मग मी कमळापती तुझ मानाने घातला.
आवाज करता झालाय बरं का. या वयात बरं का फार गोड गातात. संतांच्या सानिध्यात आपण गेलो पाहिजे. आता तुम्ही कीर्तनाला येता बरं का, हा संतांचंच सानिध्य म्हणावं लागेल आपल्याला. पण तुम्ही येता यात काहीच नवल नाही. पण छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा कीर्तनामध्ये जाऊन बसायचे. कुणाच्या कीर्तनाला? हा, तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला. आणि म्हणूनच तर आज छत्रपती शिवाजी महाराज की असं म्हटल्यानंतर जय जयकार होतो. हा जय जयकार एखाद्या व्यक्तीच्या नावाचा नाही, तर हा जय जयकार त्यांनी केलेल्या कर्तृत्वाचा आहे. म्हणूनच तर आज 33 कोटी देवतांची लक्षावधी अब्जावधी मंदिरं आहेत, पण एकही मंदिर आपल्या राजाचं नाही. याचं जराही वाईट वाटत नाही हो, कारण ही जी काही मंदिरं आहेत ही केवळ आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच आहेत. म्हणूनच तर आज 33 कोटी देवतांची लक्षावधी अब्जावधी मंदिरं आहेत, पण एकही मंदिर नसताना ज्यांनी प्रत्येकाच्या हृदया हृदयामध्ये घर करून ठेवलंय त्यांचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि बघा, ते शिवाजी महाराजांचे आपण वंशज आहोत दादा. अरे राजाच्या अंगी जे गुण असायला पाहिजे ते शिवरायांच्या अंगी होते. राजा तरुण पाहिजे, संपत्तीवान पाहिजे, विद्वान पाहिजे, बलवान पाहिजे, कीर्तिवान पाहिजे, दयावान पाहिजे. सगळेचे सगळे गुण छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगी होते. म्हणून राजा असावा तो शिवछत्रपती शिवाजी महाराजांसारखा. नाहीतर आपण नुसतं म्हणायचं, अरे अंधार झाला, आता दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. काही काही महाशय याच्याही पुढचे माऊली, राजा तुम्ही पुन्हा जन्माला या. कशाला बोलावतो राजांना? कशाला? दारूच्या बाटल्यांची झाकणं गोळा करायला की आपण काय काय धिंगाणे करतो ते पाहायला? मला या ठिकाणी कधी कधी नवल वाटतं, अरे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना बोलवायची गरज पडते, मग आपण काय करतो? आपण काय फक्त त्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या कराव्या? अरे त्यांच्यासमोर दिवे कोणी लावावे याच्यावरनं आम्ही वाद घालायला लागलो माऊली, मग आम्ही दिवे काय लावणार? आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली, लाखो रुपयाचा डीजे लावतो बरं का, दारू पितो आणि त्या डीजेवाल्याला म्हणतो बजाव. काय वाटत असेल आपल्या राजांना? अहो छत्रपती शिवाजी महाराजांना कुठलंच व्यसन नव्हतं आणि तुम्ही व्यसन करून त्या ठिकाणी शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असाल, काय वाटत असेल राजांना? अरे खऱ्या अर्थाने आपण त्याचे विचार आत्मसात करायला पाहिजे. विचार घेतले मात्र शून्य.
बरं का? म्हणून तर म्हणावंसं वाटतं, अरे नव्हते कलम नव्हता कायदा तरी सुखी होती प्रजा, नव्हते कलम नव्हता कायदा तरी सुखी होती प्रजा. का? कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती राजा, माझा छत्रपती राजा, माझा छत्रपती राजा. शिवनेरीवर शुभ जन्मला, शिवनेरीवर शुभ जन्मला राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती, शोभाचे मावळे आम्हाला नाही कुणाची. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
शिवनेरी पर शुभ जन्मला, शिवनेरी पर राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती.
शुभ जन्म राजांचा अधिपती.
दैवत
नामचे दैवत छत्रपती, दैवत मला नाही कुणाची भीती.
जय भवानी, जय जय शिवाजी, जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केल्या एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केल्या एक हो जाती. घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, स्वराज्य घडविण्यासाठी, स्वराज्य घडविण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती आम्हाला दैवत छत्रपती, शोभाचे मावळे आम्हाला नाही कुणाची.
जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय जय शिवाजी, जय जय शिवाजी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की. आज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जरी काढलं ना तरी अंगावरती शहारे उभे राहतात माहुली, कारण त्यांनी केलेलं कर्तृत्व तसं होतं. पण त्यांना घडवण्यामागे जर महत्वाचा मोलाचा वाटा कुणाचा असेल तर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा, बरं का. कारण तसे संस्कार केले, रामायण महाभारत यांसारख्या कथा सांगून त्या परमपुरुषाच्या ध्येयाची जाणीव करून दिली छत्रपती शिवाजी महाराजांना. त्यावेळेस कुठं हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज घडले. कारण जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, बरं का. जास्तीत जास्त वेळ कोण देत असेल आपल्या मुलांना तर आई देत असते, बरं का. म्हणून आईंनी त्या ठिकाणी ठरवायचं की आपल्या मुलांना काय बनवायचं, त्याआधी आपण जिजाऊ बनायचं, बरं का. कारण आपण जिजाऊ बनला तरच शिवाजी महाराजांसारखा मुलगा जन्माला येईल. पण आपल्याला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे, पण आपल्या घरात नाही, शेजारच्याच्या घरात, बरं का. आणि आमच्या माता माऊल्यांचं मोठं नवल आहे. आज राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचं नाव इतिहासात घेतलं जातं मोठ्या आदराने, प्रेमाने, मानाने. त्याचं कारण म्हणजे त्यांचे संकुचित विचार नव्हते. पण आमच्या माऊल्यांचे सांगू का, आमचा मुलगा एखादं चांगलं कार्य करायला निघाला ना तर आमच्या इथेला मध्ये चढवते, पिंट्या ए बाड्या असल्या भानगडीत पडू नको, बरोबर आहे ना. आणि आमच्यासारखे महिला कीर्तनकार त्यांच्या घरी गेल्या का म्हणतात, ताई आमच्या पिंट्याला बाड्याला असलं मोबाईलमधलं कळतं ना तुम्हाला काय सांगावं होतं बाई, त्याला थोडं मोठं होऊ दे मग दाखवेल तर तुला, बरं का. म्हणून असं म्हणावं असं वाटतं की अहो माता तुम्ही जर नसते ना तर नसते दिसले मंदिरांवरचे कळस, माता तुम्ही जर नसते तर नसते दिसले अंगणी तुळस, माता तुम्ही जर नसत्या ना तर नसते लढले हो मावळे, आणि खरंच माता तुम्ही जर नसत्या ना माता तर नसते दिसले हे विजयाचे सोहळे, हे विजयाचे सोहळे, हे विजयाचे सोहळे. म्हणून धन्य आहे राजमाता जिजाऊ मासाहेब की जिने छत्रपती शिवाजी महाराजांसारखं रत्न जन्माला घातलं. बघा, तुम्ही सुद्धा आपल्या मुलांवरती चांगले संस्कार करा. आज संस्कारांची फार गरज आहे, कारण संस्कार जर केले तर संस्कृती टिकणार आहे, संस्कृती जर टिकली तर धर्म टिकणार आणि धर्म जर टिकला तर राष्ट्र टिकणार. म्हणून ही जबाबदारी आहे तुम्हा माता माऊल्यांची, बरं का. कारण आजकाल समाज फार बिघडत चालला, व्यसन आणि फॅशन या दोन्हींच्या नादी लागायला लागला. पण मी सांगेल तुम्हाला तरुणांना हात जोडून विनंती आहे की व्यसनाच्या कुणीही अधीन होऊ नका आणि फॅशनही करू नका.
कारण या व्यसनाने कुणाचंही चांगलं होत नाही, झालं नाही आणि पुढे फ्युचरमध्ये सुद्धा चांगलं होणार नाही. अरे घराची घरं उद्ध्वस्त होतात, संसार उद्ध्वस्त होतात, आयुष्य उद्ध्वस्त होतात. आणि या व्यसनी माणसाला कुठेही समाजात मान सन्मान प्रतिष्ठा लाभत नाही माझ्या दादांनो. अरे यू बोतल पे बोतल पीने से क्या फायदा, यू बोतल पे बोतल पीने से क्या फायदा, सुबह पी जाओगे शाम को उतर ही जाएगी, लेकिन 7 दिन ये हरिनाम का प्याला पी तो देख बंदे, तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी. म्हणून दारू पिऊन आपलं आयुष्य बर्बाद काय करता? क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, किया रे, किया रे हो, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे हो, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
ओ क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, हो तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया.
को छोड़ा पिता ही शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ दिया. ओ अमर को छोड़ा पिता ही शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ दिया. क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिस पाना था उसको तो
क्या किया, क्या किया, क्या किया रे, क्या किया, क्या किया, क्या किया रे, ओ तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया।
म्हणून जीवनामध्ये कुणीही व्यसन करू नका. आणि जीवनामध्ये मुलींना सुद्धा सांगते बरं का, फॅशन करू नका. अरे आजकाल आपण आपली संस्कृती विसरत चाललो आणि पाश्चात्य संस्कृतीचा अवलंब आपण करत आहोत. आधी महिलांना त्या ठिकाणी बरं का कपडे घ्यायला पैसे मिळत नव्हते हो. आता आजकाल पैसा वगैरे भरपूर आहे लोकांकडे, कपडे वगैरे भरपूर आहे, तरीसुद्धा शॉर्ट घालायला लागल्या मुली बरं का. पण मी सांगेल तुम्हाला माझ्या दिदींनो, अरे आईच्या कुशीत झोपण्याचा आनंद पुढची पिढी घेऊ शकत नाही. आईच्या कुशीत झोपण्याचा आनंद पुढची पिढी घेऊ शकत नाही. का? कारण जीन्स पॅन्ट टी शर्ट्स घालणारी आई पदर देऊ शकत.
वाह वाह वाह, क्या बात है.
म्हणून चांगलं जीवन जगण्याचा त्या ठिकाणी संकल्प करा. फॅशनपासून व्यसनापासून दूर राहा आणि जीवनामध्ये माणुसकी सांभाळा. आजकाल माणुसकी शिल्लक राहिली नाही. अरे माणसाने माणसाशी माणसासारखं वागणं याचं नाव आहे माणुसकी. जगातील सर्वात मोठा धर्म जर कोणता असेल तर तो आहे माणुसकी. हीच अमुची प्रार्थना, हीच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, धर्म जाती प्रांते भाषा द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे, अन पुन्हा पसरू मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना. म्हणून माणसाने निदान माणसासारखं तरी वागलं पाहिजे गड्या, कारण आयुष्य फार नाही हो.
अरे ज्याचा जन्म झालाय त्याचा मृत्यू अटळ आहे. फक्त असं होईल, कुणी आज जाईल, कुणी उद्या जाईल, कुणी परवाला जाईल, पण जाणारच नाही असं होईल का हो आबाजी? आबाजी झोप येत नाही ना? आपल्या कीर्तनाची वेळ झालेलीच आहे बरं का, जास्त वेळ तुमचा घेणार नाही. झोप येत नाही ना कुणाला? मावशी झोपल्या का काय? जागी आहे ना सर्व? बरं का, ऐका, आयुष्य पुन्हा पुन्हा. अरे मौत से किसी की क्या रिश्तेदारी है, मौत से किसी की क्या रिश्तेदारी है. आज मेरी तो कल तेरी, हाँ तेरी बारी है. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको, मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
सात के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिन सुनहरा.
देखना है अगर दिल सुनहरा,
पाँव फूलों पे, हाँ, पाँव फूलों पे रखने से पहले तुझको कांटों पे चलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
मौत जब तुझको आवाज देगी.